अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
सर्व मित्र पक्ष, विशेषतः महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांचे आभार मानतो. जनतेच्या आग्रहास्तव मी तुमच्या समोर आहे. आपल्या महाराष्ट्राला, कोल्हापूरला मोठा इतिहास आहे. शककर्ते शिवाजी महाराज यांनी अन्यायाविरुद्ध दिलेला लढा महत्त्वाचा आहे. आधुनिक काळात छत्रपती शाहू महाराज यांचे समतेचं कार्य आपण पाहतोय, हाच विचार जनतेमध्ये आहे. फुले, शाहू, आंबेडकर यांचा प्रभाव माझ्यावर आहे, तोच विचार पुढे घेऊन जाणार आहे. जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी विकासाच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करणार, विकासाला गती देणं, त्याला दिशा देणं यासाठी आपला प्रयत्न आहे. शाहू महाराज यांचा समतेचा विचार महत्त्वाचा आहे. शाहू महाराज यांनी आपल्याला दिशा दिली आहे, त्याच दिशेने आपण जातोय. राजकारणात प्रत्यक्षात नव्हतो, मात्र राजकारणाच्या सीमेवर नेहमीच होतो. आता कदाचित जनतेला वाटलं असेल आता आपण एका स्तरावर आलोय जिथं माझी आवश्यकता आहे. हीच वेळ आहे महाराजांनी यात लक्ष घालायची, म्हणून जनतेच्या आग्रहास्तव उभा राहिलो. पुरोगामी विचारांच्या लोकांनी एकत्र येऊन काम करण्याची गरज आहे. उद्धव ठाकरे यांनी अगदी मनापासून पाठिंबा दिलाय. काँग्रेस हा जुना पक्ष आहे, स्वातंत्र्यपूर्व काळातील पक्ष आहे. काँग्रेसने अनेक कामं केलेत. काँग्रेसने 75 वर्ष काम केलंय, पाया रचलाय. आपल्या लोकांना संरक्षण देणं, समतेचा विचार राहिला पाहिजे, विकास केला पाहिजे, हेच आपलं हिंदुत्ववाद आहे. मोदी हे 10 वर्षापासून पंतप्रधान आहेतच, त्यांच्या कार्याला कमी लेखता येणार नाही. पण समाजाला दिशा पाहिजे, ती दिशा सुधारणं अपेक्षित आहे. ती सुधारेल असं दिसत नाही. महाराष्ट्रात कोल्हापूर हा प्रमुख विभाग आहे. कोल्हापुरातून आतापर्यंत दमदार नेतृत्व तयार झालेलं नाही. भविष्यात राज्याचं राजकारण योग्य दिशेने न्यायचं असेल तर महाविकास आघाडीने नेतृत्व देणं गरजेचं आहे. कोल्हापूर हे नेतृत्व देईल असे अपेक्षित आहे. एकदा राजकारणात उतरलो तर टीका होणारच, त्याकडे लक्ष द्यायचं नाही. विरोध करणाऱ्यांची मते आपल्याला मिळवायची आहेत. आज महाराष्ट्रात परिस्थिती पाहिली तर गेल्या 60 वर्षात जी नव्हती तशी अस्थिर परिस्थिती निर्माण झाली आहे.
त्याच्याबद्दल थोडं थोडं बोलतो पहिले आणि सांगू इच्छितो की आपल्याला महाराष्ट्राला, कोल्हापूरला मोठा इतिहास आहे आणि इतिहास म्हणजे आपण आपला इतिहास खरा अर्थानं इतिहास सुरू होतोय ते शककर्ते शिवाजी महाराजांच्यापासून. आणि त्यांनी केलेलं कार्य, त्यांनी दिलेली देशाला त्या काळात दिशा, अन्यायाविरोधात त्यांचा लढा आणि सर्वसामान्यांसाठी, जनतेसाठी, आपलं रयतेसाठी केलेलं काम म्हणजे आधार दिलेला, हे सगळं महत्त्वाचं आहे. तसं आधुनिक काळात आपण जर आला तर निश्चितच छत्रपती शाहू महाराजांचं कार्य, त्यांचं समतेचं कार्य, त्यांचं शिक्षणाचं कार्य वगैरे अशा अनेक अनेक त्यांच्या ज्या गोष्टी आहेत त्यांच्या कार्यावर प्रभावित होऊन आपण इथं आलो आहे. आणि तोच विचार मला वाटतं जनतेमध्ये सुद्धा आहे. आपला फुले, आंबेडकर यांचासुद्धा प्रभाव, मोठा प्रभाव माझ्यावर आहे आणि त्यांचे सर्वांचे विचार पुढे नेण्याचं काम माझं राहणार आहे.
तसंच मग आपण येतोय अनेक हे विषय झाल्यावर विकासाकडे. विकास हे सर्व पक्षांचा हेतू एकच असतोय, सर्व पक्षांचा. पण कशाला प्रायोरिटी द्यायची, कशाला प्रायोरिटी मागे ठेवायचं आणि प्रायोरिटीचे इश्यूज घेऊन आपण जास्तीत जास्त कार्य करण्याच्या दृष्टिकोनातून सगळ्या विकास कामाच्याकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. तर विकास हा सातत्याने होत राहतोय, कोणासाठी थांबत नसतोय, सातत्याने चालूच असतोय. पण त्याला गती देणे, त्याला दिशा देणे हे काम आपला प्रयत्न राहील. महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर एक प्रमुख जिल्हावर विभाग आहे असं म्हणूया. आणि इथनं कोल्हापूरमधनं आत्तापर्यंत तरी असं जोमाचं नेतृत्व तयार झालेलं नाही. आणि भविष्यात महाराष्ट्राचं राजकारण जर योग्य दिशेने न्यायचं असेल तर महाविकास आघाडीचा कडून प्रयत्न निश्चित आवश्यकता आहे आणि त्यासाठी कोल्हापूर नेतृत्व देईल अशी अपेक्षा करायला काहीच हरकत नाही. की पुरोगामी विचाराच्या लोकांनी एकत्र येऊन काम करायची आता गरज आहे. सगळे एकटे एकट्यांनी जर लढायचा प्रयत्न केला तर यशस्वी ते होणं कठीण होईल. म्हणून सर्व सर्व पुरोगामी विचाराचे लोकांनी आणखी पक्षांनी एकत्र येण्याची आवश्यकता आहे. म्हणूनच आता इथं महाराष्ट्रामध्ये त्यासाठी महाविकास आघाडीची निर्मिती झालेली आहे आणि महाविकास आघाडीमध्ये 3 प्रमुख पक्ष आहे आणि अनेक पोट पक्षसुद्धा सहभागी असतील किंवा होतील अशी आशा आहे. तर तुमचा प्रश्न काय होता? सॉरी. हां, तर त्याच्यामध्ये आता या तिन्ही पक्षांनी पाठिंबा दिला तर दिलाच आहे. आपल्याला माहीतच आहे की काँग्रेस पक्षांनी आणि माझं नाव रेटून धरलं आणि आणखीन त्याला शरद पवार साहेबांनी सुद्धा होकार दिला आणि शिवसेने ठाकरे गटाचे उद्धवजी ठाकरे त्यांनीसुद्धा काल पाठिंबा आपल्याला व्यक्त केला आणि मनापासून केला असं मला वाटतंय. आणि कोणाला कोणाला वाटत असेल की नाही, तसं नाही, मनापासून काल व्यक्त केला आहे. आणि एकंदरीतच सर्व या विचाराचे लोक एकत्र आल्यामुळे आणि या सगळ्यांचा पाठिंबा असल्यामुळे आता मी स्वतःची तारीफ करू नये, परंतु कदाचित मी एकटाच व्यक्ती असणार पूर्ण महाराष्ट्रात कमीत कमी की तिन्ही आघाडीच्या तिन्ही पक्ष प्रमुख पक्षांनी मला निवडलं. शेवटी एकच पक्ष घेता येतोय राजकारणात, तीन पक्षाचा असा पक्ष होऊ शकत नाही. आघाडी आहे आपली, परंतु पक्ष घ्यायला लागतंय, म्हणून सगळ्यांनी मिळून काँग्रेसच्या माध्यमातून आणि आपलं कार्य, जुना काँग्रेस हा जुना पक्ष आहे, स्वातंत्र्य चळवळीचा पक्ष आहे. त्यांनी गेले 75 वर्ष कार्य केलेलंच आहे, विकासाचं कार्य मोठं झालेलंच आहे. काही लोक म्हणतात नाही झालंय, परंतु त्याशिवाय मग आत्ताचं कार्य तो दिसतंय कसं, मागच्या याच्यावरच दिसतंय ते. मागच्या त्यांच्या 75 वर्षाचा पाया घातला, बेस तयार झालं, त्याच्यावर आता चाललंय तुमचं सगळं.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.